नमस्कार. लवकरच भारताच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर होणार आहेत. एकदा निवडणूक जाहीर झाली की देशात आदर्श आचारसंहिता लागू होते आणि या अनुषंगाने राजकीय पक्ष, निवडणूक लढवणारे उमेदवार आणि विविध निवडणूक कामे करणाऱ्या संघटनांवर काही राजकीय आणि कायदेशीर बंधने येतात. लोकसभा लढवणाऱ्या पक्ष आणि उमेदवार यांना आदर्श आचारसंहितेच्या नियमानुसारच कामे करावी लागतात. नेमकी आचार संहिता काय असते, आजच्या या व्हिडिओमध्ये हेच आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. केरळच्या विधानसभा निवडणुकीत एकोणीसशे साठमध्ये पहिल्यांदा आचार संहिता लागू करण्यात आली. त्यामुळे एकोणीसशे बासष्टच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदा त्याची अंमलबजावणी झाली. आता सर्वप्रथम आचार संहिता म्हणजे काय ते आपण जाणून घेऊया. आदर्श आचारसंहिता हा राजकीय पक्ष आणि उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी लागू केलेली एक नियमावली असते, जी राजकीय पक्षांच्या संमतीने तयार केलेली असते. सर्व पक्षांनी यामधील तत्वाचे पालन करण्याचे ठरवलेले असते. आदर्श आचारसंहितेची मुख्य वैशिष्ट्य म्हटले तर निवडणूक प्रक्रियेदरम्यान राजकीय पक्ष, प्रतिस्पर्धी उमेदवार आणि सत्तेत असलेल्या पक्षांनी कसे वागले पाहिजे हे विहित करते. जसे की निवडणूक प्रक्रिया, सभा, मिरवणुका, मतदान दिवसाचे उपक्रम आणि सत्तेतील पक्षाच्या कामाच्या दरम्यान त्यांचे सामान्य आचरण काय असले पाहिजे इत्यादी यामध्ये ठरवलेले असते. नेमकी आचार संहिता ही किती काळासाठी असते? आचार संहिता नेहमी किती काळासाठी असते असे काही नियोजित नाही, पण आचार संहिता निवडणूक जाहीर झाल्यापासून ते निकाल जाहीर होण्यापर्यंत ही लागू असते. काही वेळा निवडणूक आयोग परिस्थितीनुसार आचार संहिता वाढवू शकते. एकदा आचार संहिता लागू झाली तर राजकीय पक्ष आणि उमेदवारांवर काही बंधने येतात. त्यांना काही नियमांचे पालन करावे लागते, जसे मंत्र्यांना त्यांच्या अधिकृत दौरा निवडणूक प्रचाराशी संबंधित कामात मिसळू नये किंवा निवडणूक प्रचाराशी संबंधित कामात सरकारी यंत्रणा किंवा कर्मचारी यांचा वापर करू नये असे सूचित करण्यात आले आहे. यावर एक महत्त्वाची गोष्ट आठवते. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधी यांनी रायबरेलीमधून लोकसभेची जागा एक लाख अकरा हजार मतांनी जिंकली. समाजवादी पक्षाचे उमेदवार राजनारायण यांचा पराभव केला. राजनारायण यांना आपण पूर्णपणे जिंकण्याचा विश्वास होता. राजनारायण यांनी इंदिरा गांधी यांच्यावर काही आरोप केले, जसे की इंदिरा गांधी यांनी यशपाल कपूर या सरकारी अधिकाऱ्याची प्रचारक संयोजक म्हणून नियुक्ती केल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आला होता.
स्थानिक अधिकारी आणि पोलिसांना त्यांच्या प्रचारसभा आयोजित करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आल्याचा आरोप या ठिकाणी केला गेला. अलाहाबाद उच्च न्यायालयाने इंदिरा गांधी यांना निवडणूक प्रचाराशी संबंधित कामात सरकारी यंत्रणा किंवा कर्मचारी यांचा वापर करून लोकप्रतिनिधी कायद्याचे उल्लंघन केले असे म्हटले होते. बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाने इंदिरा गांधी यांना सहा वर्षासाठी निवडणुकीतून बाहेर राहण्याचे आदेश दिले आणि पंतप्रधान धारण न करण्याचे सुद्धा आदेश देण्यात आले. यापुढे याचाच परिणाम म्हणून पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी भारतामध्ये इंदिरा गांधी यांनी आणीबाणी जाहीर केली. असाच एक आरोप दोन हजार एकोणावीसमध्ये नरेंद्र मोदी यांच्यावर सुद्धा लागला. पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्र राज्यात वर्धा, गोंदिया आणि लातूरमध्ये सभांना संबोधित करण्यापूर्वी गोंदिया जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कादंबरी बलकवडे यांनी नीती आयोगाला जिल्ह्याची माहिती देणारी एक नोट पाठवली होती. यावरून आरोप झाले की पंतप्रधानांच्या प्रचार सभेसाठी सरकारी यंत्रणा कामाला लावली गेली. यावरून लक्षात येते की आदर्श आचारसंहिता ही निवडणूक प्रक्रियेसाठी किती महत्त्वाची असते. पुढे बोलायचे झाल्यास कोणत्याही पक्षाच्या किंवा उमेदवाराच्या हितासाठी विमान, वाहने इत्यादीसाठी कोणतेही सरकारी वाहन वापरले जाणार नाही अशी सुद्धा तरतूद आदर्श आचारसंहितेमध्ये असते. आता एक प्रश्न असाही उपस्थित होतो की सत्ताधारी पक्ष हे आचारसंहितामध्ये सार्वजनिक निधी खर्च करून जाहिराती देऊ शकतात का? तर याचे अगदी सरळ सोपे उत्तर आहे नाही. निवडणूक काळात मुद्रित किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये सरकारी निधी खर्चून पक्षाच्या कामगिरीच्या जाहिराती आणि सरकारी जनसंपर्क माध्यमांचा गैरवापर करण्यास अगदी मनाई आहे. आचार संहिता लागू झाल्यावर कोणत्याही नवीन योजनांचा शुभारंभ करता येत नाही, परंतु ज्या योजना आचार संहिता लागू होण्यापूर्वी सुरू झालेल्या आहेत त्यांचे काम सुरूच राहील अशी सुद्धा तरतूद आदर्श आचारसंहितेमध्ये असते. आचारसंहितेमध्ये निवडणूक प्रचाराविषयी सुद्धा काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत, ज्यामध्ये निवडणूक प्रचारादरम्यान कोणताही उमेदवार किंवा पक्ष विद्यमान मतभेद वाढू शकेल किंवा परस्पर द्वेष वाढवेल किंवा विविध जाती आणि समुदाय, धर्म किंवा भाषा यांच्यातील लोकांमध्ये तणाव वाढेल अशा कोणत्याही कृतीत सहभागी होता कामा नये अशी सुद्धा आचारसंहितेमध्ये तरतूद असते. आदर्श आचारसंहितेची सर्वात महत्त्वाची धार्मिक तरतूद जेथे नेहमी उल्लंघन झाल्याचे अनेक वेळा लक्षात आले आहे ते म्हणजे मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वार किंवा इतर धार्मिक स्थळ यांचा निवडणुकी प्रचारासाठी व्यासपीठ म्हणून वापर केला जाणार नाही. शिवाय मत मिळवण्यासाठी जातीय किंवा जातीय भावनांच्या आधारे कोणतेही आवाहन केले जाणार नाही. एवढे असूनही कित्येक वेळा धर्माच्या नावावर, मंदिर, मस्जिदींच्या नावावर तर कधी कधी देशांच्या सैनिकाच्या नावावर सुद्धा मते मागताना भरपूर ठिकाणी आढळले आहे.
मैं जरा कहना चाहता हूं मेरे फर्स्ट टाइम वोटरों को, क्या आपका पहला वोट पाकिस्तान के बालाकोट में एयर स्ट्राइक करने वाले वीर जवानों के नाम समर्पित हो सकता है क्या?
याचा निर्णय शेवटी निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालय लावेल हे तर वेळच सांगेल. निवडणुकीच्या समाप्तीसाठी निश्चित केलेल्या अठ्ठेचाळीस तासांच्या कालावधीत उमेदवारांनी छायांकन, टेलिव्हिजन किंवा इतर तत्सम उपकरणाद्वारे कोणतेही निवडणूक साहित्य किंवा प्रचार लोकांसमोर प्रदर्शित करू शकत नाही, ज्यामध्ये पक्षाचा झेंडा, पक्षाचे चिन्ह किंवा एखादे वाक्यसुद्धा वापरले जाऊ शकत नाही. आदर्श आचारसंहिता ही काही संविधानिक बाब नाही, पण आदर्श आचारसंहितेद्वारे आपण एखाद्याला शिक्षा देऊ शकतो. ती म्हणजे लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न, इंडियन पिनल कोड अठराशे साठ आणि सी आर पी सी म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर ॲक्ट एकोणीसशे त्र्याहत्तर या कायद्यांद्वारे निवडणुकीवर आणि होणाऱ्या गैरप्रकारांवर आळा घालता येऊ शकतो. या व्यतिरिक्तही आदर्श आचारसंहितेमध्ये अनेक अशा तरतुदी आहेत ज्या निवडणूक पक्षाला आणि उमेदवाराला मान्य कराव्या लागतात, कारण की आदर्श आचारसंहिता ही सर्व पक्षांच्या सहमतीने बनवलेली आहे. आता येणारी वेळच सांगेल की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आदर्श आचारसंहितेचे कितपत पालन केल्या जाईल, पण आत्ताची वेळ ती सांगते की तुम्ही आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर याला लाईक करा. तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा राजकीय व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.